बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सत्ताधाऱ्यांना सत्तेचा माज असल्याचा जोरदार प्रहार माजी खासदार विनायक राऊतांनी केलाय. पाहूयात.
समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागचे चार दिवस दोडामार्ग ते वैभववाडी अशा पद्धतीचा प्रवास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ज्या ठिकाणी लढतायत, शरद पवार साहेबांचे एन सी पीचे उमेदवार ज्या ठिकाणी लढतायत आणि काँग्रेसचे उमेदवार आमच्या आघाडीबरोबर एक आघाडी करून ज्या लढतायत त्यांच्या गाठीभेटी घेणं, त्यांना प्रोत्साहित करणं आणि त्यांच्या प्रचाराचा आढावा घेणं अशा कारणाने हा दौरा माझा आज इथे सिंधुदुर्गाचा संपवतोय. पण मला अभिमान आणि आनंद होतोय की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी किती जरी आकांड तांडव केला, खासदार नारायण राणे यांनी किती जरी धमकीचे वक्तव्य केले तर सुद्धा जिल्ह्यातील फक्त कणकवली तालुका आणि देवगड तालुका सोडला तर बाकी सर्व बाकी इतरत्र सर्व तालुक्यातील आमचे उमेदवार खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, मजबूतीने लढत आहेत आणि ते एका अफाट अशा धनशक्तीच्या समोर जनशक्तीचा आधार घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की मतदारांची सहानुभूती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासहित काँग्रेस आणि एन सी पीच्या उमेदवारांना मिळते आणि चांगलं यश या निवडणुकीमध्ये मिळेल अशी मला खात्री आहे. केवळ आणि केवळ सत्तेचा दुरुपयोग करून आणि पैशाचा बेसुमार वापर करून कणकवली आणि देवगडच्या उमेदवारांना ज्या पद्धतीने धमकावणी देऊन माघार घ्यायला लावली त्या घटनेचा मी तीव्र धिक्कार करतो. नितेश राणेंचं हे कर्तृत्व नाही, हे शेळपटपणाची भूमिका आहे त्यांची. हिंमत असेल तर त्यांनी निवडणुकीच्या रणांगणात उतरलं पाहिजे होतं, पण पैशाचा आमिष दाखवून गोरगरीब लोकांना दबाव टाकून त्यांना माघार घ्यायला लावणं हे शेळपटाचं लक्षण आहे. त्यामुळे अशा या शेळपटाला जागा दाखवण्याचं काम या निवडणुकीच्या निमित्ताने सिंधुदुर्गवासी करतील यामध्ये कोणतीही शंका नाही. नितेश राणे यांनी कालच एक प्रेस घेतली, आणि सर्वांना मोठ्या गमजामध्ये सांगितलं की कोल्हापूर ते वैभववाडी हा जो रेल्वे मार्ग आहे तो केंद्रीय बजेटमध्ये आला आणि त्याला तीन हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले. खरं म्हणजे बजेटचं वाचन झाल्यानंतर अद्यापही पिंक बुक प्रसिद्ध झालेलं नाही आहे. जोपर्यंत पिंक बुक प्रसिद्ध होत नाही आणि पिंक बुकमध्ये जोपर्यंत तो निधी दाखवला जात नाही तोपर्यंत त्याची कोणती सत्यता नसते, हे कदाचित नितेश राणेंना कळण्याच्या पलीकडचं आहे. पण त्याचबरोबर कोल्हापूर ते वैभववाडी हा जो रेल्वे प्रकल्प आहे खास करून गुड्स ट्रान्सपोर्टसाठी वापरला जावा अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीची मागणी मी माझ्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये आणि सुदैवाने ज्यावेळेला आदरणीय सुरेश प्रभू रेल्वे मंत्री होते, ते ज्यावेळेला रेल्वे रेल्वे मंत्री होते त्यांच्याकडे ही मागणी मी केली होती. संसदेमध्ये सुद्धा विविध आयुधाच्या मार्फत मी मागणी केली होती आणि सुदैवाने रेल्वे मंत्री सुरेश प्रभू साहेबांनी स्वतः त्यामध्ये पुढाकार घेऊन या कोल्हापूर वैभववाडीच्या रेल्वे मार्गाला मान्यता देण्याचं काम केलं. काल नितेश राणेंनी हे श्रेय घेत असताना ज्यांनी खऱ्या अर्थाने या रेल्वे मार्गाला मान्यता दिली त्या सुरेश प्रभू साहेबांचं एका अक्षराने सुद्धा नाव घेतलं नाही. अशा पद्धतीने या अर्धवट रावांच्या या प्रेसचा नेमकं स्वतःचं क्रेडिट घेण्याचं त्यांचा जो चाललेला जो उप, उप, उपद्व्याप आहे त्यांनी दाखवून द्यावं. तुमचे पिताश्री खासदार झाल्यानंतर त्यांनी ह्या रेल्वे मार्गासाठी किती प्रयत्न केलेले आहेत ते त्यांनी दाखवून देण्याची आवश्यकता आहे. परंतु हे श्रेय द्यायचं झालं तर तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू साहेबांनाच द्यावं लागेल आणि त्यांच्याकडे सातत्याने मागणी करणारे खासदार विनायक राऊत यांनाच श्रेय द्यावं लागेल. दुसरा भाग असा आहे की त्या संपूर्ण रेल्वे मार्गाला किमान महाराष्ट्र शासनाची जी मान्यता पाहिजे ती मान्यता देण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या बजेटमध्ये त्याच्यासाठी पहिली बजेट प्रोव्हिजन केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यावेळेला टेंबा मिरवला नाही, कारण उद्धव साहेबांनी दिलेला शब्द त्यांनी पाळला आणि केवळ वैभववाडीपर्यंत न थांबता विजयदुर्गपर्यंत ही रेल्वे घेऊन जावी अशा पद्धतीचा तो प्रस्तावित मार्ग आहे आणि ती मागणी सुद्धा आम्ही लावून धरणारच आहोत.